सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ संचालित फिजिओथेरपी या सेंटरचे अध्यक्ष सन्माननीय सुरेश सरनोबत. नमस्कार, डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. आज सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ संचालित फिजिओथेरपीला एक 38 वर्ष पूर्ण होऊन 39 वर्ष मध्ये पदार्पण करत आहेत. तर सर, आज आपण काय सांगाल या निमित्ताने?
गेल्या 38 वर्षामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव समिती संचलित फिजिओथेरपी सेंटरचा आजचा हा 38वा वर्ष आहे. ह्या 38 वर्षात ह्या फिजिओथेरपी सेंटरच्या माध्यमातून ना नफा ना तोटा या तत्वावर आम्ही 38 वर्षे फिजिओथेरपी सेंटर चालवत आहोत. याच्यातून जवळजवळ 5 ते 6 लोकांना अगदी मुलुंडपासून कुर्ल्यापर्यंतचे पेशंट इथे दररोज येत असतात आणि विशेषतः पॅरालिसिसचे पेशंट, स्पॉन्डलायसिसचे, बॅक पेनचे पेशंट या कन्नमवार नगरमध्ये आणि उपनगरात जास्त असल्यामुळे त्यांना 100 ते 125 रुपयामध्ये ही ट्रीटमेंट मिळते. आणि ह्या उत्सव माध्यमातून अख्ख्या मुंबईमधलं हे असं सार्वजनिक गणेशोत्सव समिती आहे की त्यांनी गणपती उत्सवाच्या माध्यमातून हे फिजिओथेरपी सेंटर चालवत आहे. त्यामुळे एक आदर्श एक आम्ही गणेशोत्सवाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. या फिजिओथेरपी सेंटरमुळे सार्वजनिक गणेशोत्सव समितीला महानगरपालिकेची मुंबईतल्या जेवढ्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये सामाजिक काम एक करत असल्यामुळे अनेक बक्षिसं मिळाले आहेत. आणि त्याचबरोबर या कन्नमवारवासियांना पॅरालिसिसच्या पेशंट जे आहेत त्यांना जवळच्या जवळ असल्यामुळे त्यांना पॅरालिसिसची ट्रीटमेंट सोयीस्कर होते आणि कमी खर्चामध्ये अशा प्रकारचं सेंटर मुंबईत दुसरं कुठेही नसल्यामुळे जवळजवळ 5 ते 6 लाख रुग्णांना ह्याचा फायदा झाला आहे. आणि याच्या पुढे आणखीन आम्ही चांगलं कसा करता येईल फिजिओथेरपी सेंटर, मग त्या फिजिओथेरपी सेंटरच्या माध्यमातून लहान मुलांसाठी काही वेगळा एक प्रकार करता येईल का, किंवा पॅरालिसिसच्या पेशंटना वेगळं काही करता येईल का, शिवाय डायलिसिसच्या पेशंटना आम्हाला काही तिथे डायलिसिस सेंटर उभं करता येईल का, या 38 वर्षाच्या निमित्तानं आम्ही विचार करणार आहोत. आणि आमचा एक हेतू आहे की सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून अशी सामाजिक कामं सर्व मुंबईतल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी केली पाहिजेत आणि केवळ सरकारवर अवलंबून राहून चालणार नाही, तर स्थानिक गणेशोत्सव मंडळ किंवा स्थानिक NGOनी अशा प्रकारचे उपक्रम राबवावेत, असाच आमचा संदेश आम्हाला या 38व्या वर्षाच्या निमित्ताने द्यायचा आहे.